राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महिला आघाडीच्या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या अध्यक्षपदी सुरेखा खेडकर यांची निवड. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महिला आघाडीच्या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या अध्यक्षपदी सुरेखा खेडकर यांची निवड करण्यात आली असून प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते रोहा येथे झालेल्या पक्षाच्या बैठकीत खेडकर यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. महिला आघाडीच्या मतदारसंघाची जबाबदारी मिळाल्यानंतर खेडकर यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. शिवसेना शिंदे गटात महिला आघाडीत आक्रमकपणे काम करणाऱ्या सुरेखा खेडकर यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या गावभेट दौऱ्यात आणि राष्ट्रवादीच्या सर्वच कार्यक्रमामध्ये सुरेखा खेडकर यांनी केलेल्या भाषणांची जोरदार चर्चा झाली होती. कुशल संघटक असलेल्या सुरेखा खेडकर यांच्या खांद्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महिला आघाडीच्या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली असून जिल्हा अध्यक्षा उमा मुंडे यांच्या उपस्थितीत सुधाकर घारे यांच्या शिफारशीने सुरेखा खेडकर यांना प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.